नमस्कार, मी अनुजा केने, इयत्ता पाचवी, श्री सरस्वती भुवन प्रशाला, छत्रपती संभाजीनगर. चला तर आज आपण या भागात म्हणजेच समानार्थी शब्दांच्या भाग दोन मध्ये आपण पुढील पन्नास शब्द बघणार आहोत. मागील भागात आपण मागील पन्नास शब्द बघितले होते. चला तर आपण सुरू करूया. अत्यंत, अतिशय, अथवा किंवा, अध अर्धा, अद्भुत विलक्षण, अद्वा तद्वा विसंगत असंबंध, अधम नीच हलका, अधांतरी हवेत त्रिशंकू स्थिती, अधाशी हवरा लोभी, अधिकार अंमल ताबा हुकूमत, अधिपती स्वामी धनी, अधिष्ठान वास निवास, अधिक्षेप निंदा, अधीर अस्थिर, अधू पंगू अपंग, अध्यात्म ब्रह्मज्ञान वेदांत, अध्याय पर्व प्रकरण, अधुर्व चंचल, अनंग शिव, अनर्थ अरिष्ट संकट, अनशन उपवास, अनाठाई अयोग्य तर्कविरहित, अनाथ पोरका दीन, अनिल वायू वारा, अनावर अनिर्बंध, अनुकंप दया करुणा, अनुक्रम परंपरा, अनुक्रमणिका क्रमवार यादी सूची, अनुकूल इष्ट उपकारी, अमोघ अचूक योग्य, अमृत सुधा संजीवनी, अरण्य जंगल रान, अरी शत्रू वैरी, अरिष्ट संकट, अर्चना पूजा अर्चा, अशाश्वत क्षणभंगुर, अशुभ अमंगल, अश्व घोडा तुरंग, असुर दैत्य राक्षस, असूया मत्सर हेवा द्वेष, अस्त लोप शेवट, अस्पताल रुग्णालय, अहमहमिका स्पर्धा, आहाना उखाणा, आत्महत्या आत्मघात स्वहत्या. चला तर आपले ह्या भागातील शब्द इथंच संपलेले आहेत. चॅनल जर आवडले असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पुढील भागात भेटूया. Tata, bye bye.